कंट्रोल, दादांच्या तोंडी वेलकमचा डायलॉग, कॉलेजची मागणी झाल्यावर अजित पवारांची तुफान बॅटिंग.
डी फार्मसी, बी फार्मसी काढलेलं आहे, तेही चांगलं चाललं आहे. मला आजच त्यांनी सांगितलं, दादा एकदा या. सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हटलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो, ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको, चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, एकंदरीतच मला माझ्या सगळ्या बारामतीच्या बंधू भगिनींना.